पाहिजे नको.
पण किती मोठी लावावी दादा?
मोटर येईल पाहिजेच.
दीड दीड
तुम्ही कारवाई करा, कोणाची आहे ती कारवाई करून टाका.
कोणी येत नाही, प्रत्येक जण आपल्या त्वऱ्यात असतोय. आता एक तुम्ही आहे, तुम्ही कारवाई करू शकताय, लोकप्रतिनिधी आता आडवी येत नाही, तुम्हाला अधिकार आहे. आमच्यासारखे लोक येणार, तुम्हाला सांगणार ते कारवाई करा, नाहीतर तुमच्यावर आम्ही कारवाई करायला आम्ही वर जाणार बघा.
निश्चित.
मुळात महत्वाचं म्हणजे आता लोकांची पंचायत झाल्या, नगरपंचायत करून लोकांची पंचायत झाल्या, गावभर चर्चा चालू आहे, बोलत नाहीत कोण. कट करून टाका की ज्यांनी 10-10 वर्ष भरले त्यांची कट करा डायरेक्ट.
जी थकीत आहेत त्यांची यादी प्रसिद्ध करा.
एकदा दोनदा तीनदा जाणार आम्ही त्यांच्या घरी.
आता तुम्ही दोन वेळा मला वॉर्निंग दिल्या पण दिलीच नाही असं मी म्हणणार.
कोण घरात नसताना कट करतात, तुम्ही अगोदर नोटीस करा ना.
त्याला प्रॉपर माहिती आहे, त्यालाच पाणी सोडायला लावा. इकडे तिकडे काय झालं तर त्या कर्मचाऱ्याला सुद्धा सोडणार नाही बघा आम्ही.
बघा, आम्ही ते करून देणार नाही.
नाही, बरोबर आहे.
तुम्ही दाडाला जाऊ नका, तुम्ही उद्या तुमच्या आमच्यात वाचावाची होईल.
ते सांगते ठिकाणी सोडा, ह्यो वाल फिरवत नाही.
नाही बघा, आता त्या आंबेडकर नगरमध्ये खाली पाणी सोडतात, निम्म पाणी निम्म्यावर पाणी जात नाही.
आम्हाला अनुभव आहे, माहीत आहे. हा, मग?
बघा पाण्याचं प्रेशर बघा आणि त्यानुसार टायमिंग ठरवा. इकडे बघा, इकडे बघा.
मोटर लावून देखील पाणी येत नाही.
आता आमच्या भागात 1 तास 10 मिनिटं सोडल्याशिवाय पाणीच येत नाही.
मोटरला सुद्धा पाणी येत नाही.
मागं आम्ही दंगा केल्यावरती लिकेज काढला, तिथं झाड लावलो मी स्वतः. त्यानंतर ते 5-6 महिने व्यवस्थित चाललं. आता परत महिना झाला, ते पाणी किती वाया जाते बघा, तुमच्या दारातलंच विषय.
गॅस पाईपलाईनमुळे लिकेज झाले ते बाई. आता अनेकदा लिकेज झाले. आता चांगला डांबरी केला, तुम्ही जाऊन उकरा होता. बिन एनओसीचं काम केलं, तुम्ही अडवलं नाही त्यांना.
बिगर
काय केले त्यांनी? रात्री लोक झोपली की 12 चालू करतात, पहाटे 12 जातात.
त्या ग्रामीण रुग्णालय परीक्षेत 5-5, 6-6 दिवसांना पाणी येते, आम्ही कधी विचारायला नाही का विचार.
पोलीस स्टेशनची पाणीपट्टी 7-8 हजार थकीत आहे, कट करा उद्या जाऊन तुम्ही. ती केल्याशिवाय गावात कोणाच करायला नाही. पोलीस स्टेशनची पाईप जर नाही कट केली तर त्याशिवाय गावात एक पण कनेक्शन कट करू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
मोठ्यांचं तसं नाही होय, मॅडम.
वसुलीचं पण कसं होतंय, तुमची टक्केवारी जर कमी असेल तर पुढचे जे निधी येणार असतात त्याच्यावर सुद्धा हे होतंय.
नाही, म्हणून वसुली नको.
आणि आता दोन गावांमध्ये असल्यामुळे थोडंफार पाणी पुरवठ्याचं विस्कळीत सगळं झालं होतं. आता ते गुढीपाडव्याला बाहेर पडतं, त्यांची स्कीम झाली, त्यामुळे तो एक म्हणजे ते एक आपल्याला प्लस पॉईंट आहे की ते आता बाहेर पडले तर पूर्ण पाणी पुरवठा आपल्याकडे हस्तांतरण होतोय.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
घरफाळा पाणीपट्टीच्या नावावर खाजगी सावकाराप्रमाणे वसुली थांबवावी, तसेच प्रशासनावर काही लोकप्रतिनिधींचा दबाव असल्यामुळे काही नागरिक तक्रार करण्यास येत नव्हते. आता प्रशासन आल्यामुळे प्रशासनाने आपल्या कर्तव्य व अधिकाराची जबाबदारी योग्यरीतीने पार पाडावी, अन्यथा वरिष्ठांच्याकडे हातकणंगले प्रशासनाची तक्रार करावी लागेल, असा इशारा यावेळी उपस्थितांच्याकडून करण्यात आला.
यावेळी निवेदन देताना हातकणंगलेतील पाणी संदर्भात अनेक मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. यामध्ये अनेक वर्षांपासून थकीत असणाऱ्या धनदांडगी तसेच शासकीय कार्यालयांची थकीत घरपट्टी पाणीपट्टी जमा झाली नसल्यास तात्काळ नळ कनेक्शन कट करावे. तोपर्यंत कोणत्याही सामान्य नागरिकांचे नळ कनेक्शन कट करू नये. अनेक वर्षांपासून हजारो रुपये थकीत नागरिकांची यादी सोशल मीडियावर प्रसिद्ध करावी. चालू वर्षी कधीही एक दिवसाआड पाणी न आल्याने यावेळी खाजगी सावकाराप्रमाणे वसुली करू नये. 5,000च्या वरील थकीत रक्कम जमा केल्याशिवाय 5,000च्या खालील थकीत सामान्य नागरिकांचे नळ कनेक्शन कट करू नये, अन्यथा नगरपंचायत विरुद्ध उग्र प्रकारचे आंदोलन करावे लागेल असा देखील इशारा यावेळी देण्यात आला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मोटर लावून देखील पाणी येत नसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. मात्र 1.5-1.5 HPच्या मोटर लावले जातात असे खुद्द स्वच्छता अधिकारी आसावरी सुतार यांनी सांगितले. तर 1.5-1.5 HPच्या मोटर लावल्या असताना त्यांच्यावर कायदेशीर कारवाई का केली नाही असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी दीपक वाडकर, विजय चौगले, दीपक कुन्नुरे, मनोज कांबळे, गोविंद दरक, ईश्वर यमगर, महादेव पवार, राजेंद्र चौगले, अभिषेक पाटील आदी नागरिक उपस्थित होते.
आता मॅडम व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही 10-12 जणांचा नंबर देणार आहे. जिथे बी तुमचे कर्मचारी कनेक्शन कट करायला झाले त्यांना आम्ही सांगणार आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्यांना जाऊन विचारणार तू काय याचं कनेक्शन किती दिवसाचं आहे. जर तो किरकोळमध्ये असेल आणि तुम्ही कट करत असाल तर आम्ही ते करू देणार नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा महत्वाचा मुद्दा. हा खरंच त्याची बाबा 5,000च्या वर आहे, त्याच्या बाबतीत आम्ही येणार नाही याची पण गॅरंटी तुम्हाला देतो.
आम्ही स्वतः
आणि कर्मचाऱ्याला वॉर्निंग आहे, जर कोण कट करायला जात असेल तर अधिकाऱ्याला घेऊन जावा, तुम्ही दाडाला जाऊ नका, तुम्ही आमच्या गावचं जायचा, उद्या तुमच्या आमच्यात वाचावाची होईल.
बरोबर आहे, बरोबर.
आज आम्ही एक समजून घेऊ, पण पुढचा माणूस ज्याच्या बाजूला आलोय तो आम्ही पाठिंबा आलो 100% फुगणार आणि तो तुमच्या अंगावर येणार.
अहो दीपक, कोण घरात नसताना कट करतात, तुम्ही अगोदर नोटीस करा ना.
नोटीस काढा.
द्या अगोदर, तुम्ही माहिती असते आम्ही गावाला कुठेतरी गेलोय आणि
एक काम करा मॅडम, 3 नोटीस काढा तुम्ही, 1 2 3.
आम्ही काय असं जातो डायरेक्ट कट करतो असं नाही, 2-3 वेळा काय करतो सोडा.
आता ह्या महिन्यापासून आम्ही वसुलीला सुरू करणार ना, तर एकदा दोनदा तीनदा जाणार आम्ही त्यांच्या घरी. आम्ही कट कधी करतोय? मार्च महिन्यात शेवटी.
मॅडम कसं आहे सांगतोय का? आता तुम्ही 2 वेळा मला वॉर्निंग दिल्या पण दिलीच नाही असं मी म्हणणार.
आता तुम्ही घरपाड्याची पावती पाठवली, नोटीस पाठवा की.
तुम्ही जेवढ्या सोयी सुविधा देताय 100% त्याचं तुम्ही पैसे घ्या, त्याबद्दल सुद्धा आमचं दुमत नाही म्हणून आम्ही आधीच सांगितलं. पण जर तुम्ही ते देतच नसाल तर त्याचा कुठलाही पाळा कुठलाही आकार आम्ही देऊ शकत नाही, हे आधी पण आपलं झालेलं आहे.
तुमचं तुम्ही
ज्याला प्रॉपर माहिती आहे त्यालाच पाणी सोडायला हवा.
होय.
जर इकडे तिकडे काय झालं तर त्या कर्मचाऱ्याला सुद्धा सोडणार नाही बघा आम्ही.
हा बघा काय करतात सांगू, काय वेळेला तो हे सांगतोय ठिकाणी सोडा, ह्यो वाल फिरवत नाही.
नाही बघा, आता त्या आंबेडकर नगरमध्ये खाली पाणी सोडतात, निम्म पाणी निम्म्यावर पाणीच जात नाही.
आम्हाला अनुभव आहे, माहित आहे. हा मग
तुम्ही बघायला गेला माझी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो किती पाणी येते.
आता 2 वर्षाला तक्रार चालू आहे मॅडम.
2 वर्ष नाही, 5 वर्ष तक्रार चालू आहे त्यांची, अजून त्यावर सोल्युशनच नाही.
दोनदा सोडा, तुम्ही पाण्याची क्वांटिटी पुरायला नको.
नाही, क्वांटिटी पुरतच नाही हो.
मी बारीक सारीक एक बॅरल पाणी तुम्हाला
आता आमच्या भागात 1 तास 10 मिनिटं सोडल्याशिवाय पाणीच येत नाही. 1 तास 10 मिनिटं सोडल्याशिवाय पाणी येत नाही.
तुम्ही या बघा, पाण्याचं प्रेशर बघा आणि त्यानुसार टायमिंग ठरवा.
ह्याच्यावर काय
आम्हाला मोटर लावावं लागते, मोटर लावून सुद्धा पाणी येत नाही.
पाईपलाईन
सगळ्या गावात मोटर जायच्या कोण सगळ्या मोटर
मोटर इकडे बघा, इकडे बघा.
मोटर लावून देखील पाणी येत नाही.
इकडे बघा. मोटर शिवाय तुम्ही आता मला सांगा बॅरलमध्ये खाली येऊन आंघोळ करणार आहे काय? पाणी वर चढवलं पाहिजे नको?
किती मोठी लावावी दादा?
मोटर ही पाहिजेच.
दीड दीड
तुम्ही कारवाई करा, कोणाची आहे ती कारवाई करून टाका.
अहो, मॅडम, आमच्या त्या मशानभूमीमध्ये हॉल आणि लक्ष्मी सुद्धा पाणी येतं या काय परिस्थिती येऊन बघा या तिथं पाणी.
तर तुम्ही ती मोटर
पाणी मॅडम येत नाही.
आता साहेब इथला हे हॉल मागं आम्ही दंगा केल्यावरती लिकेज काढला, तिथं झाड लावलो मी स्वतः. त्यानंतर ते 5-6 महिने व्यवस्थित चाललं. आता परत महिना झाला ते पाणी किती वाया जाते बघा, तुमच्या दारातलाच विषय आहे. हे काय वेस्टेज घालवायचं मला जरा सांगायचं.
आता रात्री काल की नाही पेट्रोल लिकेज झाले पंपावर.
एक गल्लीचं पाणी साहेब जाते घटरेला, कारण नसताना.
त्यामुळे ते तुम्ही ते पाईपलाईन का त्यांचे डिपॉझिट करून घेतलाय, त्यांच्यामुळे लिकेज झाले ते घेतलाय का बोलून मला दाखवा रेकॉर्डला. गॅस पाईपलाईनमुळे लिकेज झाले ते पाईप. आता अनेकदा लिकेज झाले. आता ते चांगला डांबरी केला तुम्ही जाऊन उकरा जातो. तुम्ही घ्या ना त्याचं डिपॉझिट. आता नगरपालिकेत खर्च टाकणार तुम्ही आता त्याचं परत नाही काम केले तिने डायरेक्ट. आम्हाला सुद्धा माहिती आहे बिन एनओसीचं मॅडम काम केले, लक्षात ठेवा. बिन एनओसीचं काम केले, तुम्ही अडवलं नाही त्यांना.
बिगर
काय केले तिने रात्री लोक झोपली की 12 चालू करते. आता पहाटे 12 जाते. कोणाला माहिती होत नाही. उगाच रात्री आम्ही येतो आता बघतोय, लक्षात येते तर विचारून 2-3 वेळा तरी मी थांबवलेलं, तरी पण ते काय करते बंद ठेवले आणि चालू करून काम संपवून गेले.
कट करून टाका की ज्यांनी 10-10 वर्ष भरले त्यांची कट करा डायरेक्ट. आणि नावं लावायला तुम्हाला हे वाटत असतं तर सांगा तसं. मग आता काय प्रशासक आहे त्यामुळे अडचण लावलंय.
काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही करा तुमची कारवाई.
महत्वाचा मुद्दा मॅडम, यावर काय तुम्ही घेणार असं लेखी आम्हाला द्या. दुसरी गोष्ट, जी थकीत आहेत त्यांची यादी प्रसिद्ध करा.
प्रसिद्ध नाही.
आमच्या गावाला नगरपंचायत पाहिजे होती, ग्रामपंचायत नको होती. नगरपंचायत झाल्यावर लई फंड येणार आहे असं वाटत होतं, परंतु लोकांच्या तोंडाला पानं पुसल्यागत झालाय प्रकार. इथं कोणी येत नाही, प्रत्येकजण आपल्या तोऱ्यात असतोय. आता प्रशासक आहे म्हणून आम्ही आलो. पाय लावलाय का आम्ही तुमच्या इथं? मी माझी उपसभापती आहे, मी इथं सरपंच होतो, कधी आलोय का इथं? कुणाला काही त्यांची देणं घेणं नसते, लक्षात ठेवा. आता एक तुम्ही आहे, तुम्ही कारवाई करू शकताय, लोकप्रतिनिधी आडवी येत नाही, तुम्हाला अधिकार आहे. आमच्यासारखे लोक येणार, तुम्हाला सांगणार ते कारवाई करा, नाहीतर तुमच्यावर आम्ही कारवाई करायला आम्ही वर जाणार बघा.
निश्चित.
मुळात महत्वाचं म्हणजे आता लोकांची पंचायत झाल्या नगरपंचायत करून, लोकांची पंचायत झाल्या, गावभर चर्चा चालू आहे, बोलत नाहीत कोण. प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू सांभाळून घ्यायची असत्या. त्यामुळे आता तुम्ही प्रशासक आलाय त्यामुळे आम्ही इथं आलोय, नाही त्यामुळे 10 वर्षाची लोन भरली नाही त्यांची यादी लावा तुम्ही तिथं. म्हणजे ज्यांनी 2 वर्ष आता आमच्या मला 5 वर्ष त्या ग्रामीण रुग्णालय परीक्षेत 5-5 6-6 दिवसांना पाणी येते. आम्ही कधी विचारायला आलोय का? विचारता हे कोण आहे पण हे कधी तुला धनाची आम्ही तक्रार केलं का रे कुणाला?
नाही, बरं, पोलीस स्टेशनची पाणीपट्टी 7-8 हजार थकीत आहे, कट करा उद्या जाऊन तुम्ही. ती केल्याशिवाय गावात कोणाच करायला नाही. पोलीस स्टेशनची पाईप जर नाही कट केली तर त्याशिवाय गावात एक पण कनेक्शन कट करू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
2-3 दिवस झालं फुल पाणी सोडायचा प्रयत्न करते. ह्या पूर्ण आठवड्यात पूर्ण सगळ्यांना एक दिवस आड जसं आधी होतं तसं पाणी पुरवठा करते. मी माझ्या सगळ्या टीमला ऑलरेडी आम्ही मीटिंग घेऊन हे सगळ्यांना सांगितलेलं आहे की पाणी सोडण्याबद्दल लिकेजेस काढा, वेळेवर हे करा. तुम्ही आता याच्यामध्ये लिहिलं की जॅकवेलवरची मोटर, तर ती आता आपल्याला ऑलरेडी शासनाकडनं बदलून मिळणार आहे. त्याच्यासाठी नगरपालिकेकडनं कुठलाही निधी नाही, त्यांच्याकडनं आपल्याला मोफत मिळणार आहे. ते काम 15 फेब्रुवारीपासून सुरू होतंय आणि ते एक आठवडाभर काम चालेल. नवीन मोटर बसली की लाईट बिल पण कमी येतं आणि ती चालेल सुद्धा व्यवस्थित, उपसा पण व्यवस्थित करेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही वसुलीचं म्हणला म्हणजे फक्त आम्ही जे थकबाकीदार आहेत, जे 10-10 वर्षाचे, 5-5 वर्षाचे,
नाही, 5 वर्षाच्या आत घेऊच नका. 5 वर्षात तुम्ही सक्ती करू नका.
तर त्यांचं फक्त आम्ही तोडायची कारवाई करू.
दिले
आम्ही कुठल्याही किरकोळ जे आहेत त्यांच्या कुणाच्याही आतापर्यंत आम्ही नाही कट केले.
आणि पैसे भरायला सुद्धा मागं लागू नका लोकांच्या. जास्ती
वसुलीचं कसं
आणि तुम्हाला साहेब सांगू, जो सर्वसामान्य माणूस आहे ना तो 100% फाळा भरतोय, आम्हाला माहिती आहे.
नाही, आणि
आणि जो मोठा आहे, नाव मोठं आहे, तोच भरत नाही, हे आम्हाला बी चांगलं माहिती आहे. फक्त कारवाई होत नाही.
ऍक्सिडेंट उतार कुठे मिळतात फळावाले?
आणि साधी माणसं आधी देतात का ती लागतात, ती अधिकारी आपल्या घरात दारात येऊ नाही म्हणतात.
तेच तेच हो.
मोठ्यांचं तसं नाही होय मॅडम.
वसुलीचं पण कसं होतंय, तुमची टक्केवारी जर कमी असेल तर पुढचे जे निधी येणार असतात त्याच्यावर सुद्धा
नाही, म्हणून वसुली नको.
आणि आता 2 गावांमध्ये असल्यामुळे थोडंफार पाणी पुरवठ्याचं विस्कळीत सगळं झालं होतं. आता ते गुढीपाडव्याला बाहेर पडतं, त्यांची स्कीम झाली, त्यामुळे तो एक म्हणजे ते एक आपल्याला प्लस पॉईंट आहे की ते आता बाहेर पडले तर पूर्ण पाणी पुरवठा आपल्याकडे हस्तांतरण होतोय.